एक महाराष्ट्र एनसीसीच्या वतीने कारगिल विजय दिवस साजरा. कारगिल युद्धाच्या विजयाला पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल देशभरात आज दिनांक सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला. कोल्हापुरात देखील एक महाराष्ट्र बॅटरी छात्र सेनेच्या वतीने कमांडिंग ऑफिसर कर्नल मुथन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली महावीर उद्यान येथील युद्ध स्मारक येथे कर्नल प्रशांत पवार निवृत्त यांच्या प्रमुख उपस्थितीत साजरा करण्यात आला. यावेळी colonel Pawar, colonel Muthanna, honorary captain Ashok Powar, Subhedar Rajesh Patil, Havaldar Nandkumar Chougule या कारगिल युद्धातील प्रत्यक्ष सहभागी वीरांच्या हस्ते स्मारकास पुष्पचक्रे वाहण्यात आली व मृत सैनिकांप्रती दोन मिनिट स्तब्ध राहून आदरांजली देण्यात आली. या प्रसंगी महावीर महाविद्यालयाचे प्राचार्य doctor R P Lokhande, captain Umesh Wangdare, Shri Rajesh Maharaj, lieutenant Suja Sujata Patil, Subhedar major Shiva Balak Yadav व एक महाराष्ट्र बॅटरी एन सी सीचे अधिकारी व छात्र सैनिक उपस्थित होते. यानंतर महावीर महाविद्यालय येथे झालेल्या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या अधिकारी व कारगिल वीरांनी छात्रांना प्रत्यक्ष युद्ध अनुभव कथन तसेच मार्गदर्शनपर भाषण केले. यावेळेस एन सी सी छात्रांनीच कारगिल युद्धावरील तयार केलेल्या माहितीपट लघुपटाचे प्रदर्शन करण्यात आले.